हॅलो, नमस्ते. तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनल आशूच्या दुनियावरती खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवत आहे मसाला भेंडी. तर ती कशी बनते चला पाहूया. पहिल्यांदा भेंडी मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. ती धुवून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. ही भेंडी आहे ना, माझ्या मिस्टरांना आणि माझ्या ओजसला खूप आवडते. ते बोलले की आज भेंडीची भाजी बनव. मी बनवली आहे, ती बघा कशी बनवली आहे ते. पहिल्यांदा भेंडी धुवून घेतल्यानंतर मी एका प्लेटमध्ये काढून घेतली आणि ती भेंडी एका स्वच्छ फडक्याने पुसून घेतली. आणि त्यानंतर मी एक कांदा घेतला, एक टोमॅटो घेतला, एक लसूण घेतला, एक मिरची घेतली आणि कोथिंबीर घेतली आणि ते कटिंग करून झालं माझं. हे बघा, कटिंग झालं माझं. आणि त्यानंतर मी गॅसवरती एक कढई ठेवली. कढईमध्ये शेंगदाणे थोडे भाजून घेत आहे. शेंगदाणे भाजूनही घेतले पाहिजे, म्हणजे कसं चव पण चांगली येते. आणि भाजलेले शेंगदाणे एका मिक्सीच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. त्यामध्ये लसूण, एक मिरची आणि थोडी कोथिंबीर टाकत आहे. मिरची तुमच्या जसं तिखट पाहिजे तसं तुम्ही टाकू शकता. आणि थोडं जिरं पण टाकलेलं आहे. जिरं टाकले की चव पण छान. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतली आहे. आता मी जी भेंडी वॉश करून घेतलेली आहे ती पुसली आहे आणि आता मी कटिंग करत आहे. भेंडी मोठ्या आकारानेच कटिंग केली पाहिजे, म्हणजे कसं मसाला भेंडी आहे ना, त्याची चव अशी चांगली येते आणि मसाला पण मोठ्या मोठ्या भेंडीला चांगला लागतो. त्यामुळे मोठी कट केलेली बेटर मला वाटते, म्हणून मी मोठ्या साईजनं कट करत आहे. त्यानंतर मी कढई ठेवली गॅसवरती आणि जी भेंडी कटिंग झालेली आहे ना, ती मी एका कढईमध्ये काढून शालो फ्राय करत आहे. आणि ती अशी चांगली भाजली गेली पाहिजे, म्हणजे कसं भेंडीतला चिकटपणा असतो ना, तो दूर होतो. आणि ती भाजण्यासाठी तेल टाकलं पाहिजे, म्हणजे भेंडी चांगली भाजली जाते. आणि भेंडी भाजेस तोपर्यंत आपण अधूनमधून हलवलं पाहिजे, म्हणजे भेंडी कढईला डसणार नाही. आणि ती भाजलेली भेंडी आहे ना, मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आणि कढईवरती आता मी थोडंफार तेल टाकत आहे. आता गॅसवरती मी कढई ठेवून त्याच्यात थोडं तेल टाकलं आहे. आणि तेलामध्ये कांदा, टोमॅटो टाकला आहे, तो पण बारीक कट केलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा कांदा टोमॅटो आहे ना, तो लालसर होईस तोपर्यंत भाजला पाहिजे. आता माझा तोही भाजून झाला आहे. त्यामध्ये जो मी मसाला ग्राइंड केलता मिक्सीच्या भांड्यामध्ये, म्हणजे तो आता टाकत आहे.
आणि तो मसाला ना असा भाजला गेला पाहिजे चांगला, तेव्हा ते जी टेस्ट उतरते भेंडीमध्ये. आता मी माझ्याकडे जे काही लाल तिखट आहे, जे मी गावाकडून आणलेलं आहे, ते टाकत आहे. त्याच्यानंतर थोडं मीठ टाकलं आहे. मीठ आपल्या चवीनुसार टाकू शकता. आणि थोडी हळद पावडर, हळद पावडर पण आपल्या चवीनुसार टाकू शकता. आता जी काय फ्राय केलेली भेंडी, आपण फ्राय केलेली भेंडी आता कढईमध्ये मी काढत आहे. आणि ती आता मी मसाला जो काय आहे तो भेंडीला लागण्यासाठी अधूनमधून हलवत राहिलं पाहिजे आणि पाणी थोडंच टाकलं पाहिजे. भेंडीला कसं पाणी सुटतं ना, त्यामुळे पाणी थोडंच टाकलं पाहिजे. म्हणजे भेंडी वाफेवरच जास्त शिजत असते, त्यामुळे मी पाणी थोडंच टाकलं आहे आणि अधूनमधून झाकण काढून हलवलं आहे. आणि आता माझी भेंडी तयार झाली आहे. पाहू शकता तुम्ही किती छान बनली आहे, दिसायलाच इतकी छान. आता माझी भेंडी पूर्णपणे तयार झाली आहे, पाहू शकता तुम्ही. आता मी भेंडीमध्ये थोडी कोथिंबीर टाकली आहे. भेंडी कशी झाली ते नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून.